नमस्कार, जय शिवराय. उद्या 21 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांच्या एकत्रितरित्या फॉर्म आम्ही जिल्हा परिषदचे सर्व उमेदवार आणि पंचायत समितीचे सर्व उमेदवार यांचे दाखल करत आहे आणि उद्या ठीक 10 वाजता मार्केट कमिटी जुन्नर इथे जाहीर मेळावा होणार आहे. तरी जुन्नर तालुक्यातल्या सर्वच कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Republican Party of India Athawale गट या सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, उद्या 21 तारखेला म्हणजेच 21 जानेवारीला सकाळी 10 वाजता मार्केट कमिटी जुन्नर इथं आपण सर्वांनी सकाळी जमावे आणि आमच्या तिन्ही पक्षांचा जो अजेंडा आहे या इलेक्शनला आम्ही जे सामोरं जातो आहे ते ऐकण्यासाठी आपण सर्वांनी जरूर यावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.